त्याला भोंग्यातून दिसत तरी पुढं कस काय पाहावं?
कुचर ओटा, जे तुमच्या पोटात ते आमच्या ओठात.
हे याला गेर किती? किती गेर आहे?
नमस्कार. कुचर ओटा या मालिकेमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातल्या राजकारणाची. राजकारण हा सगळ्यांचा आवडीचा विषय आहेच. त्यातले त्यात लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत आणि देशामध्ये सर्वत्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या सहकारी पक्षांनी ज्या पद्धतीनं अत्यंत वेगानं प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या मीडियांना सोबत घेत जनमानसांमध्ये एक प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. विरोधकांचं प्रतिमा हनन करणं आणि आपल्या स्वतःची प्रतिमा अधिकाधिक उंचावण्याचा हा दुहेरी प्रयत्न सर्व भारतामध्ये होतोय आणि यामध्ये चारशेच्या पार करण्याचा प्रयत्न, अबकी बार चारसो पार अशा प्रकारची घोषणा मोदी सरकारने दिलेली आहे भारत आणि त्या दृष्टीने ते कामाला लागले. भारताच्या एकंदरीत राजकारणाचा विचार जसा प्रभावी आहे तसंच महाराष्ट्राचं राजकारण देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यावर आपण चर्चा करणार आहोत की भारता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या चाणक्य मानल्या गेलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी कशा पद्धतीनं सरमिसळ करून ठेवलेली आहे आणि याचा एकंदरीत फायदा कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला होईल की तोटा होईल यावर आज आपण मीमांसा करणार आहोत. गेल्या पाच सहा महिन्याच्या राजकारणाच्या एकंदरीत घडामोडी जर आपण पाहिल्या तर या घडामोडीच्या मागची पार्श्वभूमी, त्याचे होणारे जनतेवरचे परिणाम यावर आपण चर्चा करूया. सर्वप्रथम आपण एक दीड दोन वर्षापूर्वी मागे जाऊ, ज्यावेळेस ठाकरे सरकार पडलं महाराष्ट्रामधलं, ठाकरेंच्या शिवसेनेतून नामदार एकनाथराव शिंदे आणि त्यांचे चाळीस सहकारी बाहेर पडले आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीला नुसता पाठिंबा दिला नाही तर स्वतःच मुख्यमंत्री बनाले आणि मुख्यमंत्री बनल्यानंतर अत्यंत धडाडीनं त्यांनी कामाला सुरुवातही केली. त्यांना घेण्यामागचा भारतीय जनता पार्टीचा उद्देश दुहेरी होता. एकतर आपल्याला घटक पक्षाची सहकार्याची गरज आहे, आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं आपले जास्तीत जास्त आमदार असतानाही सत्ता गेली हे शल्यही मनामध्ये होतं. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करता उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्णपणे नेस्तनाबूत करून चिन्ह आणि पक्षाचं नाव दोन्ही एकनाथ शिंदेकडे सही सलामत पोहोचलं. आणि महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या काही निर्णयामध्ये एकनाथ शिंदेंनी अत्यंत धडाडीने निर्णय घेतले. एकनाथ शिंदेंची इमेज गद्दार गद्दार यामधून बाहेर काढून एक सक्षम मुख्यमंत्री या दृष्टीनं चालत असतानाच मराठा आरक्षण, मराठा आंदोलन मोठ्या प्रमाणात वाढलं. त्याला शिंदे सरकारने अत्यंत सकारात्मक प्रतिसादही दिला. मराठा आरक्षण मिळेल, ओबीसीतून मिळेल असं वातावरण निर्माण झालं. त्या अनुषंगानं काही थोडेफार निर्णय घेण्यात आले. सारथीसाठी काही निधी वाढवून देण्यात आला. अनेक ठिकाणच्या नोंदी सापडवण्यामध्ये महत्त्वाची जी आर काढण्यात आले, त्यामुळे नोंदी सापडल्या. सगळे सोयऱ्यांची एक व्याख्या जर सविस्तरपणे जरांगे पाटील म्हणतात तशी जर झाली तर एकंदरीतच मराठा आरक्षणाचा प्रश्न शंभर टक्के मार्गी लागेल. अशा अवस्थेत असतानाच आणखी घडामोडी झाल्या की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला अपेक्षित असलेला एकनाथ शिंदेंचा चेहरा होता, मतांच्या दृष्टीनं एक दहा टक्के, बारा टक्के, पंधरा टक्के वोट शेअरिंग ते करू शकतील का नाही याचा प्रयत्न जेव्हा त्यांनी केला आणि एकनाथ शिंदेंचं प्रोजेक्शन शंभर टक्के यशस्वी होईलच असं वाटत नसताना राष्ट्रवादीचा एक गट अजितदादांच्या रूपानं पुन्हा फुटला गेला आणि तीच पद्धत वापरण्यात आली की अजितदादांबरोबर जास्त आमदार गेले, राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादीचे चिन्ह अजितदादांना गेलं. आणि अजितदादा एक लोकनेते आहेत, धडाडीचे आहेत, धाडसी आहेत, बोलायला एकदम कठोर बोलतात, त्यामुळे त्यांचं एक स्वतःचं एक जनमत आहे असं गृहीत धरून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना सोबत घेतलं. परंतु थोडा काल पुढे गेल्यानंतर लक्षात आलं की लोकांची सहानुभूती शिंदेपेक्षा ठाकरेंच्या बाजूने जाते आणि अजितदादांच्या ऐवजी शरद पवार प्रभावी ठरत आहेत. मग मात्र फडणवीस थोडे अस्वस्थ झालेले आणि एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणाची गडबड झाली की काय असं वाटू नये म्हणून फडणवीसांनी मराठा आरक्षणाला काउंटर अटॅक करण्यासाठी त्यांच्यासोबतचे गोपीचंद पडळकर असतील, त्यानंतर राष्ट्रवादीचे छगन भुजबळांना पुढं करून ओबीसी एल्गार परिषद आणि त्यासाठीची वेगवेगळी आंदोलनं सुरू केली आणि या आंदोलनातून मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण करून मतविभाजन करून घेण्याचा हा प्रयत्न त्यांनी केला. त्याला बऱ्या प्रमाणात यश येत होतं, परंतु मनोज पाटील जरांगे यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये या काळात ओबीसी समाजाच्या विरोधात न बोलता ओबीसी आपल्या सोबत कसा आहे, सामान्य ओबीसी आमच्या सोबत कसा आहे हे वारंवार सिद्ध केलं. चोंडीला धनगर आरक्षणासाठी बसलेल्या धनगर बांधवांना जाऊन भेटून त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. यामुळे <coughs> गोपीचंद पडळकर हा जो भारतीय जनता पार्टीकडे असलेला हुकमी एक्का थोडासा बोथट झाला आणि ओबीसी मधला जो महत्त्वाचा घटक होता धनगर समाज तो मराठा आरक्षणाच्या विरुद्ध जाण्यासाठी थोडासा रुकला. यानंतर छगन भुजबळांची प्रतिमा ही भ्रष्टाचारी नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये बऱ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्र सदनाचा मोठा घोटाळा यामध्ये ते दोन वर्ष जेल भोगून आलेले आहेत आणि या सगळ्यामुळे त्यांच्या मागे फार मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज उभा राहिला नाही. पंकजा पालवे या खऱ्या अर्थानं ओबीसीचा एक नेता होऊ शकल्या असत्या, परंतु बऱ्या प्रमाणात त्यांना मागे ठेवण्यामध्ये आणि चार पाच वर्ष जानकरांनाही पाठीमागे ठेवण्यामध्ये फडणवीसांनी अत्यंत शिताफीने प्रयत्न केले. या दरम्यान मराठा ओबीसीचा वादही प्रामुख्याने व्यवस्थित लागला नाही. मग भारतीय जनता पार्टीचा डीएनएच ओबीसी आहे असं म्हणून त्यांनी आणखी एकदा ओबीसी आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला आणि यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे यश मताच्या दृष्टीने अपेक्षित होतं ते काही फडणवीसांना जाणवलं नाही. या दरम्यान त्यांनी आणखी काही प्रयोग केले. त्यांच्याबरोबर नारायण राणेंसारखे मराठा चेहरा असलेले एक काळचे नेते होते. आता भले मराठा समाज त्यांच्या मागे फारसा नसला तरी नारायण राणे आम्हाला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण वेगळं द्या, आम्हाला ओबीसी आरक्षण नको म्हणून बोलू लागले. प्रवीण दरेकर मराठा नेते आहेत ते बोलू लागले, प्रसाद लाड बोलू लागले. ही सगळी सगळी भाजपची मंडळी हळूहळू मग बाहेर पडू लागली आणि या सगळ्यांनी मिळून मोठ्या प्रमाणामध्ये मराठा आंदोलनामध्ये हस्तक्षेप करून मराठा एकवटलेला मराठा वेगळा करण्याचा, विभाजित करण्याचा प्रयत्नही केला. म्हणजे फोडा आणि राज्य करा ही जी इंग्रजांची नीती होती त्या पद्धतीचा वापर शिवसेना फोडण्यात झाला, राष्ट्रवादी फोडण्यात झाला, मराठा आंदोलन छेडण्यात झाला, ओबीसी विरुद्ध मराठा आंदोलन एकमेकांचे उभं करण्यात झाला. या सगळ्या गोंधळामध्ये आत्ता काल परवाच आणखी एक बातमी आली की अखिल भारतीय मराठा महासंघ जो आहे ज्याला शशिकांत अप्पा पवार यांनी मोठ्या प्रमाणात उभं केलेलं आहे, त्या मराठा महासंघाचे आता मध्यंतरीच्या काळामध्ये वाद होऊन दोन विभाजन झाले. राजेंद्र कोंढरे यांनी हा मराठा महासंघ लिगली माझ्याकडे आहे असं म्हणून धर्मादाय आयुक्तामध्ये मोठ्या प्रमाणात आपली बाजू मांडली. त्याचबरोबर खूप मोठी अशी प्रॉपर्टी मराठा मंदिराच्या रूपानं आणि इतर काही स्वरूपात मराठा महासंघाची आहे. तिच्यावर ताबा मात्र दिलीप भाई जगतापांचा आहे आणि त्यांनी स्वतंत्ररित्या शशिकांत आप्पा पवारांचा वारसदार म्हणून मी आहे आणि माझ्याबरोबर मग संभाजी दहातोंडे असतील, संतोष नानावटे असतील, ही सगळी मंडळी माझ्यासोबत आहे. आणि या सगळ्यांनी मिळून काल परवा पत्रकार परिषद घेऊन भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे शहर मुंबईचे प्रमुख जे आहेत आमदार आशिष शेलार आणि आमदार प्रसाद लाड यांच्यासोबत पत्रकार परिषद घेऊन अखिल भारतीय मराठा महासंघाचा बिनशर्त भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या महायुतीला पाठिंबा आहे असा जाहीर पाठिंबा देऊन टाकला. त्यामुळे राजेंद्र कोंढरे असेही थोडेसे भारतीय जनता पार्टीशी मिळते जुळते घेणारे आहेत. आमदार अखिल भारतीय मराठा महासंघ ज्यांनी स्थापन केलेला आहे ते होते आमदार अण्णासाहेब पाटील, जे मराठ्यांचे नेते, माथाडी कामगारांचे नेते म्हणून प्रचंड मोठं नाव होतं, त्यांचं काम होतं. त्यांचे चिरंजीव आहेत आमदार नरेंद्र पाटील. त्यांना <coughs> भारतीय जनता पार्टीबरोबर त्यांचे चांगले संबंध आहेत. आताच ते अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष होते आहेत, त्यामुळे साहजिक तेही त्यांच्यासोबत आहेत. मग एकीकडे राजेंद्र कोंढरे त्यांच्यासोबत आहेत आणि अखिल भारतीय मराठा महासंघामध्ये मात्र त्यांची एकमेकांमध्ये वाद आहे. राजेंद्र कोंढरे एका बाजूला आणि दिलीप जगताप एका बाजूला. आणि दिलीप जगतापांनी काल जाहीर करून टाकलं की आम्ही महायुतीसोबत आहोत. त्यामुळे कोंढरेंची थोडी पंचायतच झालेली आहे ऐनवेळी. परंतु हा मराठा महासंघही आता महायुतीसोबत आलेला आहे. म्हणजे एकीकडे मराठा ओबीसी वाद केला, ओबीसी हा भाजपचा डीएनएच ओबीसी आहे असं म्हणून ओबीसी ओढण्याचा प्रयत्न केला, मग मराठा महासंघाला पाठिंबा द्यायला लावला. यावरून पूर्ण भागलेलं नाही. <clears throat> Maratha मोर्चामध्ये अनेक जे काही महत्वाचे समन्वयक होते, हे बरेच समन्वयक ज्या काळामध्ये ज्यांच्याकडे मोटरसायकलला पेट्रोलही नव्हतं, आज मोठमोठ्या फोर व्हीलर गाड्यांमध्ये, मोठमोठ्या बंगल्यांमध्ये राहत आहेत, त्याला मोठ्या प्रमाणात सत्ताधाऱ्यांनी मदत केली आणि या मदतीमुळे मराठा समाजाचे काही चेहरे हे आता त्यांच्यासोबतही दिसत आहेत. आणि वास्तविक आता त्यांच्याकडे एवढी संपत्ती कुठून आली याची चौकशी करण्याऐवजी ज्याच्याकडे संपत्तीच नाही, मनोज पाटील जरांगे यांचीच एस आय टी चौकशी लावली. ह्या एस आय टी चौकशीमुळे मराठा समाज प्रक्षोभक झाला पाहिजे.
तो भारतीय जनता पार्टीच्या आणि शिंदे सेनेच्या विरोधात उभा राहायला पाहिजे आणि तो जितका एकवटेल तितकं ओबीसी एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं, शिंदे गटाच्या बाजूनं, अजितदादाच्या गटाच्या बाजूनं जातील आणि आपलं राजकीय जे महत्त्वाचं डावपेचातलं गणित आहे ते साध्य होईल. आणि ते साध्य करण्याच्या दृष्टीनं असा सगळ्या महाराष्ट्रामध्ये एकंदरीत कालवा कालव करण्यात आलेला आहे. ग्रामीण भागामध्ये त्याला डावात माचळा असं म्हणतात. इतका डावात माचळा करण्यात आलेला आहे की आता सध्या विद्यमान खासदारांवर अनेक लोकांचे रोष असूनही मतदानाचं विभाजन इतकं व्यवस्थित करण्यात आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी मजबूत आहे असं जाणवत असतानाही, त्यांनी दिलेले उमेदवार अत्यंत चांगले आहेत असे जाणवत असतानाही मतपेटीतून जेव्हा मतदान होईल तेव्हा असं वाटतं की महायुती ही जास्तीत जास्त सीटं निवडून आणणार आहे, जास्त खासदार हे महायुतीचे असणार आहेत. अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण करण्यामध्ये, गोंधळ करण्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध मराठा, मराठा आरक्षण ओबीसीतून न देता आम्हाला दहा टक्के सेपरेट द्या अशी वेगळीच घोषणा करत पुन्हा वेगळा गट निर्माण करणं, असं संभ्रम निर्माण करत एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विकासाचं राजकारण बाजूला ठेवून मतांची आणि जातींची जोडणी एकदम प्रॉपर केली असं आता सध्या तरी जाणवतंय. शेवटच्या टप्प्यामध्ये महादेव जानकर गेले पाच वर्ष जे वाळीत पडले होते त्यांना पुन्हा आपल्या छातीशी लावून परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये उभं करून टाकलं. धनगर मतांचं जे पडळकरमुळे जे यश मिळालं नव्हतं त्यांनी पुन्हा जानकर आपल्यासोबत घेतले आणि हळूहळू तेही यश मिळवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. तिकडे पंकजा पालवे यांना बीडमध्ये लोकसभेचं तिकीट देऊन त्यांचं पुनर्वसन करताना त्या राज्यात कशा राहणार नाहीत आणि केंद्रात कशा जातील याची व्यवस्था केली. महत्त्वाचं यामध्ये आणखी असं झालंय की जे काही महत्त्वाचे नेते होते, जसं पंकजा पालवेंबरोबर जानकर कायम असायचे, तसं आणखी एक महत्त्वाचं नाव होतं उत्तर महाराष्ट्रातलं, ते म्हणजे एकनाथराव खडसे. हे पंकजा पालवेंचे सातत्याने समर्थन करत आणि आता बघता बघता त्यांनाही पुन्हा भाजपमध्ये घरवापसी करण्यामध्ये यश आलेलं आहे. यामध्ये मोठा वाटा विनोद तावडेंचा आहे आणि भविष्यामध्ये होऊही शकतं की या सगळ्या बदलामध्ये राज्यामध्ये आणखी काही नेतृत्व बदलले होतील किंवा होणारे नाहीत.
परंतु तुर्तास तरी महाराष्ट्राच्या राजकारणातला एकंदरीत जो सारीपाट फडणवीसांनी अंथरलेला आहे, त्यावर जे वेगवेगळे प्यादे टाकलेले आहेत, धनगर समाजाचे असतील, आदिवासी समाजाचे असतील, मराठा समाजाचे असतील, माळी समाज असेल, इतर ओबीसी असेल, या सगळ्यांचा आणि त्यानंतर मोठमोठ्या घटक राजकीय पक्षांची विभागणी असेल, शरद पवार विरुद्ध अजित पवार असतील, एकनाथराव शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे असतील, ही जी सगळी विभागणी करून टाकलेली आहे. आणि त्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं की राहिलं होतं काँग्रेस, त्यातूनही अशोक चव्हाण सोबत घेतल्यामुळे अशोक चव्हाण हे <coughs> दोन टर्म मुख्यमंत्री राहिलेले आहेत काँग्रेसकडून आणि त्यांचाही मोठी पकड महाराष्ट्रामध्ये आहे. तेही लोक अंतर्भूत आपल्यासोबत येऊन मतांचं बऱ्या प्रमाणात विभाजन करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यशस्वी झालेले आहेत. त्यांना जसा वाटतो तसा पट त्यांनी या राजकारणाचा उभा केलेला आहे आणि हा सामना कोणत्याही हालतमध्ये येणे केने प्रकारे जिंकण्यामध्ये ते यशस्वी होतील काय, की लोकांचा रोष, लोकांना हे अनैतिक राजकारण आवडलं नाही म्हणून विरोध होईल, हे आता वेळच ठरवील. तोपर्यंत चार जूनपर्यंत नमस्कार.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.